नमस्कार. राज्यात शुक्रवारपासून दिनांक सात रोजी पुढील पाच दिवस ढगांच्या गडगडाटासह धुवाधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने गुरुवारी दिला. त्यामुळे मध्य महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील जिल्ह्यांना वादळी वाऱ्याचा येलो अलर्ट जाहीर केल्याची माहिती विभागाने दिली. राज्याच्या विविध भागात गेल्या दोन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पावसाने धुमाकूळ घातलाय. कमी वेळेत ठराविक भागात मोठा पाऊस पडल्याने पुण्यासह बहुतांश भागाला फटका बसला. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात मान्सून सरींनी गारवा निर्माण झालाय. तर राज्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळत आहेत. दक्षिण भागात मान्सून दाखल झाला असला तरी उर्वरित महाराष्ट्रावर पूर्वमोसमी पावसाच्या ढगांची छाया कायम आहे. राज्यात उकाडा कायम असून दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे विजांसह पूर्व मोसमी पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. इथे होणार वादळी पाऊस. कोकण, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्र, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, विदर्भ, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली.